संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. देव दगडामधी नायर, देव माणसामधी पायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. देव दगडामधी नायर, देव माणसामधी पायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. तुम्ही पूजता कशाला या दगडाच्या देवा, तुम्ही रंजल्यान गांजल्यांची करत जार सेवा. तुम्ही पूजता कशाला या दगडाच्या देवा, तुम्ही रंजल्यान गांजल्यांची करत जार सेवा. सुख त्याहून जगामधी मोठ नाही र, सुख त्याहून या जगामधी मोठ नाही र. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. माणसान निर्मिले 33 कोटी देव, त्या देवाला वाटे का माणसाच भेव. माणसान निर्मिले 33 कोटी देव, त्या देवाला वाटे का माणसाच भेव. मंदिरातून देव चोरीला का जायर, मंदिरातून देव चोरीला का जायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. तुम्ही अंधश्रद्धेला द्या मूठ माती, करा सारा प्रेमाची जोडा नाती. तुम्ही अंधश्रद्धेला द्या मूठ माती, करा सारा प्रेमाची जोडा नाती. अनाथ लेकराची वा जगी बाप मायर, अनाथ लेकरांची वा जगी बाप मायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. चारी धाम तीर्थाला तुम्ही फिरता कशाला, पैशाची धूळदाणी उगा करता कशाला. चारी धाम तीर्थाला तुम्ही फिरता कशाला, पैशाची धूळधाणी उगा करता कशाला. देवाहून महान गौतमा बाप मायर, देवाहून महान गौतमा बाप मायर. संत गाडगे बाबाचा संदेश तुम्हा हायर. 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 जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.